पुण्यातील vaishnavi hagawane या विवाहित तरुणीचे मृत्यू प्रकरण चर्चेत असताना शहरात दुसरी एक धक्कादायक घटना घडली आहे. पुण्यातील लोहगाव परिसरात एका तेवीस वर्षीय विवाहितेनं आत्महत्येचा प्रयत्न केल्याची घटना समोर आली आहे. सासरच्या लोकांनी तिला मानसिक आणि शारीरिक त्रास दिला, त्यामुळे तिनं हे पाऊल उचलल्याचं आता समोर येत आहे. तर या प्रकरणी विमानतळ पोलिसांनी पती, सासू आणि दीर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. या महिलेनं विष प्राशन केलं होतं, मात्र वेळीच उपचार मिळाल्यानं तिचा जीव वाचला. पण नक्की असं काय झालं होतं की या महिलेनं आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला? संपूर्ण प्रकरण जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Modern Media. पुण्यातील vaishnavi hagawane हिच्याप्रमाणेच आणखी एका विवाहितेनं आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. विशेष म्हणजे ही विवाहिता अवघ्या बावीस वर्षांची असून लग्नाच्या पाचव्या महिन्यातच तिने सासरच्या मंडळींच्या जाचाला कंटाळून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. या घटनेला होऊन एक महिना उलटला असून या प्रकरणातील आरोपी अद्याप मोकाटच. पिंपरी चिंचवड पोलिसांच्या याच हलगर्जीपणामुळे संताप व्यक्त केला जातोय. तर पूजा हिचं लग्न बावीस मे दोन हजार बावीस ला अजय पवार याच्याशी झालं होतं. लग्नानंतर काही महिन्यातच तिला त्रास देण्यास सुरुवात झाली. महिलेनं पोलिसांना सांगितलं की तिचा पती अजय पवार घरगुती कारणांवरून तिला सतत मारहाण करायचा आणि शिवीगाळ करायचा. सासू कमल पवार हिला सतत टोमणे मारायची, तुझ्या माहेराकडून काहीच आणलं नाही, तुमची काही लायकी नाही, तू पांढऱ्या पायाची आहेस, तुझी नजर चांगली नाहीये, तू घरात आल्यापासून शांतता नाहीये, असं ती सतत पूजा हिला बोलत होती. तसंच दुचाकी घेण्यासाठी पूजाच्या माहेरच्यांनी पन्नास हजार रुपये दिले नव्हते. याच कारणामुळे गेल्या अनेक दिवसांपासून vaishnavi hagawane सारखा तिचा छळ केला जात होता. तर पूजा हिचा पती अजय पवारनं तिला आणखी त्रास दिला. तो तिला म्हणाला की माझा तुझ्याशी टाइमपास चालू होता, तू मेली तरी चालेल. तसंच पती अजयनं तिला वडिलांकडून चारचाकी गाडी मागण्यासाठी दबाव टाकला. तिने नकार दिल्यावर अजय यानं पूजा हिचा गळा दाबून मारहाण केली, असं पूजानं तक्रारीत म्हटलंय. तर तिचा दीर मनोज पवार यानंही तिला शिवीगाळ केली असा आरोप आता समोर येतोय. याबरोबरच एकवीस मे रोजी सासूनं तिला धमकी दिली होती की पहिल्या सुनेलाही घराबाहेर काढलं, तुलाही काढीन, असं पूजाची सासू पूजाला म्हणाली होती. तर या सततच्या मानसिक त्रासामुळे ती खूप निराश झाली, त्यामुळे तिनं झुरळ मारण्याचं औषध घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. तसंच सुदैवानं पूजाला वेळेत उपचार मिळाले आणि तिचा जीव वाचला. तर सध्या तिची प्रकृती स्थिर असून तिनं स्वतः पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी अजय पवार, कमल पवार आणि मनोज पवार यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून या प्रकरणात पुढील तपास सुरू आहे. तर vaishnavi hagawane प्रकरणात जमीन खरेदीसाठी माहेरून दोन कोटी रुपयांची मागणी करून हगवणे कुटुंबियांची सून वैष्णवीचा शारीरिक आणि मानसिक छळ केला. त्याला कंटाळून वैष्णवी शशांक हगवणे हिनं आत्महत्या केल्याचं समोर आलं होतं.
या प्रकरणी वैष्णवीचे वडील आनंद उर्फ अनिल बाळासाहेब कसपटे यांनी बावधन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्यावरून वैष्णवीचा पती शशांक, सासू लता, नणंद करिश्मा यांना अठरा मे रोजी अटक करण्यात आली होती. न्यायालयानं त्यांना सव्वीस मे पर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश दिला. मात्र वैष्णवीचे सासरे राजेंद्र तुकाराम हगवणे आणि दीर सुशील राजेंद्र हगवणे हे दोघे सात दिवसांपासून पसार होते. या दोघांच्या शोधासाठी पिंपरी चिंचवड पोलिसांनी पाच तपास पथके रवाना केली होती. त्यांना अटक केल्यानंतर आज शिवाजीनगर सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. त्यावरून या दोघा आरोपींना पाच दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश दिलाय. तर या घटनेबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि Modern Mediaला सबस्क्राईब करायला विसरू नका.